जय श्री कृष्ण मित्रांनो. आपल्या सर्वांच्या लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन लवकरच होत आहे. येत्या 27 ऑगस्ट 2025 रोजी गणपती बाप्पांचं घरोघरी आगमन होणार आहे. तर गणपती बाप्पांची मनोभावी श्रद्धेने पूजा अर्चना करा, तर नक्कीच तुम्हाला सुख समृद्धी शांती लाभेल. तर मित्रांनो, गणपती बाप्पाची पूजा कशी करावी? जर तुम्ही आतापर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. गणपती बाप्पाची मूर्ती ईशान्य दिशेलाच बसवा, जेणेकरून ठिकाणी खूप पॉझिटिव्हिटी पाहिली जाते. गणपती बाप्पांचं आसन जे असेल ते प्रॉपर क्लीन करा, साफ करा. त्यावर एक शुभ्र वस्त्र ठेवून त्यावर लाल वस्त्र आणि त्यावर अक्षत आणि एक फुल जरूर ठेवा. गणपती बाप्पा आसनावर विराजमान केल्यानंतर गणपती बाप्पाला गंगाजलाने न्हाऊ घाला आणि मूर्तीच्या दोन्ही बाजूंना रिद्धी सिद्धींचं प्रतीक म्हणून दोन्ही बाजूला एक एक सुपारी जरूर ठेवा. गणपती बाप्पांचे सर्वात प्रिय म्हणजे मूषक राज उंदीर मामांची मूर्ती गणपती बाप्पाच्या उजव्या बाजूला ठेवा आणि शक्यतो प्रयत्न करा की गणपती बाप्पाची मूर्ती ही कायम डाव्या सोंडेची असावी. त्यानंतर गणपती बाप्पाची प्राण प्रतिष्ठापना करा. गणपती बाप्पाला प्रिय असं दुर्वा आहे ते दुर्वा अर्पण करा. गणपती बाप्पाला प्रिय फुल जास्वंद अर्पण करा. तसेच अक्षता आणि फुलं अर्पण करून गणपती बाप्पाची मनोभावे पूजा करा. गणपती बाप्पांना प्रिय असे 21 मोदकांचा नैवेद्य गणपती बाप्पाला जरूर अर्पण करा. आणि त्याचबरोबर गणपती बाप्पाची आरती मनोभावे घरातल्या सर्व सदस्यांनी एकत्र येऊन गणपती बाप्पाची मनोभावे आरती करा. चांगलं पॉझिटिव्ह वातावरणच राहील याचा प्रयत्न करा. गणपती बाप्पा ही कलेची देवता आहे, विद्येची देवता आहे. त्यामुळे या गणेशोत्सवामध्ये तुम्ही आपापल्या कला गणपती बाप्पासमोर सादर करा. गरजू विद्यार्थ्यांना मदत करा. शिक्षेचं दान तुम्ही या दरम्यान देऊ शकता. गणपती विराजमान आहे तेवढे दिवस अखंड दीप प्रज्वलित ठेवा. गणपती बाप्पाची सकाळ संध्याकाळ मनोभावे आरती करा. घरातल्या सर्व सदस्यांनी एकत्र येऊन घरात पॉझिटिव्ह आनंदमयी वातावरण ठेवा. घरात भांडू नका कोणाशी नका, कोणाबद्दल मनात सुद्धा राग मत्सर काही ठेवू नका. गणपती बाप्पाची खूप मनोभावे पूजा करा, तर गणपती बाप्पा नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुम्हाला आशीर्वाद देऊन जातील. रोज ओम गम गणपती नमः या मंत्राचा जरूर नामस्मरण करा, स्तोत्र पठण करा. तर तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. गणपती बाप्पा तुम्हाला विद्या, बुद्धी आणि सर्व संपन्न करोत हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला तर मग माझ्या पाठोपाठ सर्वांनी म्हणा, गणपती बाप्पा मोरया.